आमच्या या ग्रंथालयात जवळजवळ एकशे अठरा वर्ष झाली आणि एकशे अठरा वर्षात आजपर्यंत या ग्रंथालय प्रगतीपथार चाललेला असा. आमच्या ग्रंथालयात तुम्ही बघल्यात तर सेहेचाळीस हजार सेहेचाळीस हजार इतकी ग्रंथसंपदा असा. आमचं ग्रंथालय वर्षभरात वेगवेगळे उपक्रम राबयता. मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धा आसानी, वक्तृत्व स्पर्धा आसानी, रांगोळी स्पर्धा आसानी. आणि म्हाका तर दिसता गेल्या वर्षभरात आमचे विनय सौदागर सर प्रेरणा कट्टेच्या माध्यमातून अनेक दर आठवड्यात हय हयसर कार्यक्रम राबयतात. आमचं ग्रंथालय, या ग्रंथालयात वेगवेगळी दालनां आसत, वेगवेगळे विभाग आसत. तुम्ही हय बघतात हयसर वरते इंग्लीश विभाग आसा आणि त्या इंग्लीश विभागात सगळी इंग्रजी पुस्तकां जी आसत, मासिकां आसत, पुस्तकां, कादंबरी, कथा ते इंग्लिशात आसत सगळे. आणि स्वतंत्र तो विभाग आसा. थंयसर छोट्यांका बाल विभाग, ती ल्हान ल्हान पोरां आसत तांकां वर जावन तेंची तांकां जा जा व्हया आतां थंयसर आसा. म्हणजे गोश्टी आसत, बोधरूप कथा आसत, कादंबऱ्या आसत, वेगवेगळ्या प्रकारची छोटी छोटी गोष्टीची पुस्तकां आसत, थंयसर तांकां ती वाचूंक मेळटा. थंयसर ह्या बाजूक तुमच्या फाटल्या वाटेक थंयसर महिला विभाग आसा. आतां महिलांका आरक्षण आसा प्रत्येक हेच्यात. म्हाका वाटता एस टी प्रवासात अर्धा तिकीट तांकां आसा, खूब आरक्षण महिलांक आसा. मी आणि ज्येष्ठ नागरिकांका तर म्हाका वाटता प्रवास फुकटच आसा ज्येष्ठ नागरीक आसत तांकां. मी आता माऊलीकडे असं प्रार्थना करतोय की आमकां जेंट्ससाठी काहीतरी सरकारान काहीतरी कन्सेशन दिवचा, महिलांबरोबर जेंट्सांनी जेंट्सांका सुद्धा काहीतरी असं कन्सेशन कन्सेशन दिवचा एस टी प्रवासात सगळ्यात. या ग्रंथालय या ग्रंथालयात इतकी ग्रंथसंपदा आसा आणि त्या ग्रंथसंपदेन ह्या ग्रंथालय सुसज्ज आसा. वेगवेगळे विभाग आसत. खालती ह्या बाजूक वाचन विभाग आसा मोठो प्रशस्त, त्याच्या बाजूक स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी जो जर जी पुस्तकं लागतात, जो अभ्यासक्रम लागतात, जी पुस्तकं लागतात, ती सगळी पुस्तकं थंय आसत. शाळेचे विद्यार्थी जे येतात ते हयसर बसतात, त्यांनी नीट परीक्षेचो, जेई परीक्षेचो, स्पर्धा परीक्षांचो अभ्यास करूचो, शांततेत त्यांनी अभ्यास करूचो आणि त्यात त्यांनी यश मिळवचा या उद्देशान ह्यो विभाग आम्ही या ठिकाणी स्वतंत्र विभाग स्थापन केलेलो आसा. आणि विशेष म्हणजे या ग्रंथालयात इंटरनेटची सुविधा आसा, इंटरनेट, झेरॉक्स मशीन आसा. एखाद्या वाटलं माझं पुस्तक हयसर आसा, या पुस्तकाचं एका पानाची म्हाका झेरॉक्स होई तर ती थंय हयसर लांब जावची गरज नाही, बाजारात जावची गरज नाही, हयसर झेरॉक्स मशीन आसा, ती सुद्धा सुविधा त्या ग्रंथालयान उपलब्ध करून दिल्ली आसा. ऐतिहासिक पुस्तकं असत, नाटकं असत, काव्य असत, कादंबरी असत, वेगवेगळ्या लेखकांचे. आध्यात्मिक दालन एवढा असा हयसर, आध्यात्मिक दालनात तुकाराम महाराज असत, नामदेव महाराजांची ग्रंथसंपदा असा, तुकाराम महाराजांचा इतक्या हयसर ह्या असा अभंगाचा तुकाराम गाथा असा, नामदेवाची गाथा असा. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंदाचा एक चरित्र सगळा, इतकी पुस्तकं असत, रामायण असा, महाभारत असा, सगळं हयसर असा, फक्त वाचणारच होय. याशिवाय कविता असत, कादंबरी असत, शास्त्र असा, बालोद्यान असा. बाजू लहान मुलाची येतात त्यांका खेळाक काहीतरी विरंगुळ जावचो म्हणून काय त्याच्यासाठी झोपाळा असा, घसरगुंडी असा, तर अशा प्रकारचा बालोद्यान असा. ज्येष्ठ नागरिकांसाठी समोर हयसर शांतपणे बसान थंयसर पेपर वाचू, शांतपणे वाचन कट्टो असा ज्येष्ठ नागरिकांसाठी. अशा प्रकारची वेगवेगळी सुविधा त्या ग्रंथालयाची असत. आणि या ग्रंथालयात ही कार्यकारिणी जी आसा, ही कार्यकारिणी खंयचोय कार्यक्रम आसा, चांगलो कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचो प्रस्ताव जर हय इलो तर लगेच आमचं संचालक मंडळ ताका मान्यता दिता, परवानगी दिता आणि तो कार्यक्रम हयसर संपन्न करता. याचो म्हाका खूप अभिमान आसा. आणि खरोखरच आज सुद्धा या संमेलन एक दिवसाचा चलाचा असं म्हाका वाटला, कारण या संमेलन कधी संपाच नाही असं म्हाका वाटला. यातले शब्द, यातली भाषा, या भाषेचो गोडवो आणि ज्ञान इतक्या मोठा असा की आम्ही जेव्हा पुण्यात, मुंबईत किंवा कोल्हापुरात जातो त्यावेळी चलता एखादं कोणतरी मालवणी बोलता फटकन, का आमचं लक्ष लगेच त्याच्याकडे जातं. तू खंयसून इलय? मी वेंगुर्ल्याचो. तू खंयचो? तो म्हणता मी कुडाळचो. खंय इलय? मग मोठा रिलेशन समृद्ध होता तेव्हा. तेव्हा बरा दिसता आपण घरात पोहोचल्यासारखं वाटतं.
आणि म्हणून आमच्या ग्रंथालयात या संचालक मंडळ असे कार्यक्रम घेऊ लगेच परवानगी दिता आणि वेगवेगळे वर्षभरात थंयसर कार्यक्रम जातात आणि त्यासाठी आमचे वाचक असत, असंख्य दाते असत, संस्थेचे हितचिंतक असत, संचालक मंडळ असा आमचा आणि अनेक या ग्रंथालयात मनापासून प्रेम करणारे अनेक हितचिंतक, वाचक सगळे जे असत, समाजसेवक असत, गावातील ग्रामस्थ असत, या पंचक्रोशीतील शाळा असत, कॉलेजेस असत, या सगळे आमकां मदत करतात, सहकार्य करतात आणि त्यातूनच ह्या सगळ्या लायब्ररीत सगळे उपक्रम आमी करू शकतो. अशी आमची ही एकशे अठरा वर्षे असणारी लायब्ररीची परंपरा आज खूप प्रगती पथार असा आणि म्हाका सांगाक अभिमान वाटता की अशा सुसज्ज आणि सर्व सोयींनी समृद्ध असणारी असा या ग्रंथालय, या ग्रंथालयात प्रत्येकान येवचा आणि या ग्रंथालयात जे जे सुविधा आसत या सगळ्या सुविधांचो सगळ्यांनी लाभ घेवचो. ग्रंथालयाचो थोडक्यात इतिहास मी तुमकां सांगले. काल चैत्र शुद्ध प्रतिपदा पाडवो या नवीन मराठी वर्षाच्या तुमकां सगळ्यांक मी शुभेच्छा दितय. या नवीन वर्ष सगळ्यांका सुखाचा, समृद्धीचा जावचा, प्रगतीचा जावचा आणि मुख्य म्हणजे आरोग्यदायी जावचा. कारण आरोग्य महत्वाचं असा. आरोग्य जर चांगलं असा तर आपण सगळं काय करू शकतो. सगळ्यांका या वर्षी आरोग्यदायी जावचा अशी शिरोड्याची ग्रामदेवता माऊली हिच्या चरणी प्रार्थना करतोय आणि सगळ्यांका धन्यवाद देतोय आणि थांबतोय. धन्यवाद.